चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
कवा खाऊ घालत्या? रात्री आबासाहेबाकडे गेल्या, त्यावेळेला म्हणलं मटण खाऊ आताले द्या पैसे. दहा टिकल दहा रुपयाच्या हातावर अशी पट्ट नोट ठेवली या.
अरे ते काय माणूस हे करते?
दोन पीस तरी खाऊ घालावं मटणाचे.
अरे गाढवाचं मटण खाणार माणूस आहे तो. तो गाढवासारखाच वागन, तो काय माणसासारखा वागन का?
आता कसं आहे, तुमच्या बापाचं कर्तृत्व तेवढं आहे ना, त्यामुळे आम्हाला बोलायला येतंय, बरोबर का नाही?
हो, असं काय केले माझ्या आबांनी? माझे आबा खरं तर खूप चांगले आहेत.
हम्म कसं आहे, प्रत्येक मुलाला आपला बाप चांगलाच वाटतो, बाहेर गेल्याशिवाय त्याची लायकी कळत नाही.
हा, आणि काम कर, तो उसातला गांजा आहे ना, अरे तो पण पाठवून देतो त्याच गावामध्ये. आपलाच माल तिथे गेला पाहिजे. अरे पोलिसांची काळजी करू नका, सगळं मॅनेज केलं मी.
बोला की डॅडी, लय गडबडीत बोलवलं. नाही काय मॅटर बेटर झाला का? हायला तुझ्या डोक्यात तर त्या मॅटर सोडून दुसरं काही येतच का नाही? अहो तसं नाही, लय अर्जंट बोलवलं म्हणून म्हणलं.
कसं आहे, नवरा जर ताब्यात ठेवायचा असतो आपल्या हातातून, जर निसटला ना तर पुढं पश्चाताप करायची येते, मग तुम्हाला नाही माहिती. अगो बया, पण असं काय करावं, मला तर काय कळतच नाही बघा, कसं नवरा धाकात ठेवावं, मला येतच नाही हो तसलं काय.
आणि संगती जरा चांगल्या माणसाच्या ठेवत जावा.
मोनाताई, त्यांना म्हणा नीट बोलावं. आम्ही तुमच्याशी बोललेलो नाहीये, तुम्ही मैत्री केली आमच्याशी, त्यांना सांगा.
कसं आहे मोना, असल्या कपटी मित्रापेक्षा आहे ना दिलदार शत्रू बारा.
हा, याला आला होता ताप दोन दिवसापूर्वी, लय दुखलं त्याच. हा तर आजारी पडले.
आजारी पडलो होतो मी. अशक्तपणा आला.
हा.
डॉक्टर म्हणले काहीतरी प्रोटीन युक्त खावं लागत आहे.
पोत्याने खायचं?
पोत्यान नाही हो, पोत्यान तुम्ही खा.
ते काय झाले बाळा, ते आपल्या काष्टीवाला पाहुणे आहे का, त्यांचं जागरण गोंधळ आहे उद्या, तेवढं जाऊन ये तिकडं.
अरे तिच्या मायला तिच्या, मला तर मटण खायला इतकं आवडतं, नळ्या बिळ्या अशा वरपून खाणारे मी, काय सांगू तुम्हाला.
असं जातो असं येतो.
कशाला जायचंय पण तुम्हाला?
अगं दहा किलोमीटरच येते आणि लोकांच्या गाडी बसून जायचंय. मस्त तिथं जाणार, नळ्या हाणणार, वाटलंच तुला दोन नळ्या घेऊन.
तो काष्टीवाला पाहुणा, त्याचं पोरं कसलं काय पण आहे माहिती आहे ना, मागच्या वेळेस कशी गाडी फोडली होती आपली. <laughs> नाही नाही, ते यायचं त्याला पहिलं येण्यात झटकं, पण आता पाहुण्याने त्याला चांगल्या दवाखान्यात दाखवले, आता क्लिअर आहे एकदम.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.